Hello everyone, good afternoon. माझं नाव डॉक्टर भाग्यश्री सुरेश डांगे. अ, मी स्टेट पॅनल अंपायर आहे अ, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनमध्ये. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनने स्टार्ट केलेला हा initiative Women's Maharashtra Premier League हा खूप चांगला इनिशिएटिव्ह आहे. याच्यामुळे महाराष्ट्रातलं जे हिडन टॅलेंट आहे मुलींच्या क्रिकेटमधलं अ, बाहेर यायला मदत होईल. मी सध्या महाराष्ट्रासाठी ऑनफिल्ड अंपायर म्हणून काम करत आहे. माझा अ, ह्या टुर्नामेंटमधला एक्सपिरियन्स खूप चांगला आहे. स्पेशली आपण जी टेक्नॉलॉजी वापरत आहोत, साऊंड सेन्स आणि डी आर एसची जी टेक्नॉलॉजी आहे, ऑलमोस्ट आपल्याला इंटरनॅशनल क्वालिटीची ही टेक्नॉलॉजी आपल्या स्वतःच्या टुर्नामेंटमध्ये वापरायला मिळत आहे आणि ह्याचा अंपायर्सना शिवाय खेळाडूंना पण अ, खूप चांगल्या रीतीने फायदा होत आहे. तर अ, मी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे मनापासून आभार मानते मला ही संधी दिल्याबद्दल आणि ही उत्कृष्ट टुर्नामेंट अरेंज केल्याबद्दल. धन्यवाद.